एकशे पन्नास ऐरोली विधानसभा मतदारसंघातील भाजप महायुतीचे अधिकृत उमेदवार गणेश नाईक यांच्या निवडणूक प्रचारार्थ निवडणूक प्रचार फेरीचे आयोजन रबाडा गोठिवली गावात करण्यात आले होते. या प्रचार फेरीत रबाडा गोठिवली झाले भाजपामय, कमळाचाच होणार पुन्हा विजय अशा घोषणा ऐकायला मिळाल्या. गवळी हॉस्पिटल पासून प्रचार रॅली सुरू झाली. बैलगाडी चौक येथे माजी नगरसेवक बाळकृष्ण पाटील, समाजसेविका पपिता पाटील तसेच असंख्य ग्रामस्थ यांनी गणेश नाईक यांचे जोरदार स्वागत केले. विठ्ठल मंदिरात गणेश नाईक यांनी दर्शन घेतले. यावेळी भला मोठा हार घालून त्यांचे स्वागत करण्यात आले. यावेळी गणेश नाईक यांच्या प्रचारार्थ युवा नेता व समाजसेवक संकल्प नाईक यांनी युवा नेतृत्व करून आपली उपस्थिती दर्शवली. सोबत महायुतीचे नेते व असंख्य कार्यकर्ते रस्त्यावर उतरलेले दिसले. नाईक यांच्या भव्य अशा प्रचार रॅलीने नाईक समर्थकांसह नागरिकांमध्ये सुद्धा चैतन्याचे वातावरण निर्माण झाले. यावेळी दिलेल्या प्रतिक्रिया.
ऐरोली मतदारसंघाचे नागरिक हे गणेश नाईकवर गेली चाळीस वर्षे प्रेम करत आलेले आहेत. भविष्यकालामध्ये सुद्धा हे प्रेम अबाधित राहील असा माझा विश्वास आहे.
ठिकाणी ऐरोली विधानसभेचे आमदार श्री गणेशजी नाईक साहेब दीडशे या ठिकाणी उमेदवार आहेत. या आज आमच्या राबाडा गोठोलीमध्ये त्यांची रॅली आहे आणि रॅली आज झालेली आहे. आणि रॅलीला जो आमचे प्रकल्पग्रस्त इथले जे स्थानिक लोक आहेत आणि इतरही समाजाचे सर्व लोक आहेत आणि असा नवी मुंबईमध्ये असा एक नेता आहे की त्याने कुठल्याही जातपात कधी जातपात केली नाही, सर्वांना सामावून घेतलेलं आहे. आमचे जसे प्रकल्पग्रस्त आहेत तसे त्यांनाही सामावून घेऊन नाईक साहेबांनी पन्नास वर्षापासून या ठिकाणी नवी मुंबईचा जडणघडणमध्ये त्यांनी चांगलं काम केलेलं आहे आणि आज ना नवी मुंबई घडलेली आहे नाईक साहेबांच्या माध्यमातून. आणि सर्वांनाच नाईक साहेबच पाहिजे. किती आपले कोणी विरोध केला किंवा आमचे विरोधक असतील नाईक साहेबांचे, त्यांना काही फरक पडत नाही, कारण नाईक साहेबांवर जे प्रेम करणारा सामान्य वर्ग आहे हा जाम मोठा आहे. कारण नाईक साहेब झोपडपट्टी असो, सिटीतली लोक असो, लोकांना काय पाहिजे? लोकांना विजन पाहिजे. विजन म्हणजे हे विजन घेऊन चालणारे लोक आहेत. म्हणजे विजन म्हणजे काय? विजन म्हणजे आपल्या नवी मुंबईला काय पाहिजे नवी मुंबईसाठी, पब्लिकसाठी काय पाहिजे? या ठिकाणी अशा कंपन्या आल्या आहेत, डेटाच्या कंपन्या आहेत, I T park आहेत, असं चांगले चांगले प्रकल्प या ठिकाणी आलेले आहेत आणि त्याच्यामध्ये बेरोजगारांना रोजगार कसा मिळणार? आपली नवी मुंबई कशी सजवलेली आहे. आज नवी मुंबईमध्ये काय नाही, आज एवढा मोठा धरण घेतलेला, एवढा मोठा मुख्यालय बनला आणि एवढं मोठे हॉस्पिटल आहेत, गार्डन आहेत. नवी मुंबईसाठी काय पाहिजे पब्लिकला, नागरिकांना जे पाहिजे ते नाईक साहेब देण्याचा प्रयत्न करतच आहे आणि पुढचाही विजन असतो. नाईक साहेब जर दूरदृष्टी बघण्याचा दूरदृष्टी मोठे आहे, कारण मी जेव्हा नगरसेवक होतो त्या वेळेस पंधरा दोन हजार पंधराला, त्यावेळेला दादाने असा एक निर्णय घेतला का आपल्याला या नगरपालिकेमध्ये जी साफसफाई आहे नवी मुंबईची, या साफसफाईसाठी त्यांनी दोनशे करोड रुपये, दोनशे दहा करोड रुपये सात वर्षासाठी त्यांना कॉन्ट्रॅक्ट देऊन टाकला आणि नवी मुंबईला सजवण्यात त्याच्यासाठी किती विरोधकांनी विरोध केला, पण दादाने त्याला जमले नाही. आणि आज दा आज नवी मुंबई एवढे आज पहिल्या क्रमांकावर येते पूर्ण भारत महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये तिसरा क्रमांक. हे असा नेता पाहिजे की ज्या नेत्याने आपली या ठिकाणी नवी मुंबईसाठी काम केलेलं आहे आणि लोकांना तेच पाहिजे. आता हे साहेबांनी पाणी जो वीस वर्षापासून पाण्याचा जो प्रश्न आहे तो तसंच पाण्याचा बिल काही वाढणार नाही. आता दादानी दुसरा घरांचा प्रश्न मांडला होता, घरांचाही पाचशे स्क्वेअर फुटाला म्हणजे झिरो आणि पाचशेच्या वरती आला त्याला फिफ्टी पर्सेंट, म्हणजे एवढं मोठं विजन गरिबांसाठी, जे सामान्य वर्ग आहेत त्यांना लय भारी मोठं चांगलं काम दादा करत आहेत आणि दादांना मोठा प्रतिसाद भेटत आहे. प्रत्येक प्रत्येक सिटीमध्ये असो, गावामध्ये असो, झोपडपट्टीमध्ये असो, लोकांनी नाईक साहेबांनाच विजयी केलेला आहे.